Zee twenty-four News. Subscribe now and press the bell icon.
Pune येथील मारुती चौकात एका घारीचा सतर्क नागरिकाने वाचवला जीव. अग्निशमन दलाच्या प्रयत्नामुळे घारीचा वाचला जीव. पहा आमचे प्रतिनिधी सुनील सांबारे यांचा रिपोर्ट, पुणे.
अं, कोणता पक्षी हा?
गारा पक्षी.
हा, घार आहे. जिवंत आहे.
हा, जिवंत.
तर तुम्ही कसं, तुम्हाला कसं कळलं इथं पक्षी अडकलाय?
धनंजय सरांनी.
ना आपलं
गणेश मारुती चौगुले, कसबा पेठेला.
मग कुठं राहिला तुम्ही? मग तुम्हाला कसं कळलं इथं हे राहिले?
मी जाता जाता रोडने बघितलं वरती, ती घार लटकली होती, ती उडत होती मांजामध्ये.
मांजामध्ये. माझ्या
फायर ब्रिगेडला कामाला असतो जीवरक्षक म्हणून नऊ दहा दिवस.
हां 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 तुम्ही जीवरक्षक म्हणून काम करताय.
हो.
अं, काय नाव म्हटलं तुम्ही?
गणेश मारुती चौगुले.
ओके. आणि फायर ब्रिगेडचा नंबर काय आहे? या एकशे एकला तुम्ही कॉल करून बोलून घेतलं.
एकशे एक. हो, एकशे एकला कॉल करून.
जीवरक्षक आहात तुम्ही.
हो.
ओके, खूप छान काम केलं आहे, धन्यवाद.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee twenty four news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.